प्रशासनाची चूक आहे. मंत्री महोदय मान्य करतात ना, आमच्या आमच्याकडनं काही चूक झालेली आहे. लाईट बंद का नाही केली? लाईट बंद केली पाहिजे होती ना. का ते काय जनरेटर होतं का? नव्हतं. हा माझा प्रामुख अजितदादांना हा माझा प्रश्न आहे.
काल जे अजितदादांचं स्टेटमेंट आलं की अनलिगल लाईट कुठेतरी घेतली होती, ते अत्यंत चुकीचं आहे.
शंभर टक्के कारवाई झालीच पाहिजे.
स्नेहल फाय के मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता आपण पुण्यातील बाबा भिडे पुलाजवळ आहोत आणि या ठिकाणी काल जर आपण पाहिलं तर काल पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग जो आहे तो होत होता. बाबा भिडे पूल दिसत देखील नव्हता, मात्र आज या पाण्याची पातळी कमी करण्यात आलेली आहे. मात्र काल या ठिकाणी जी घटना घडली, दुर्दैवी घटना घडली, या ठिकाणी तीन जणांचा, तीन निष्पाप जण निष्पाप मुलांचा मृत्यू झालेला आहे आणि याच घटनेच्या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. या ठिकाणी तर काय घटना होती, या घटनास्थळी आपण आहोत.
इथं परिस्थिती अशी होती की इथं त्यांची एक हातगाडी होती आणि ती हातगाडी पाणी वाढू लागल्यामुळं ती हातगाडी वाहून जाईल त्या भीतीने, कारण का पैसे कमी असतात प्रत्येकाकडे उदरनिर्वाह करण्यासाठी, त्यासाठी ते बिचारे इकडे आले की ते हातगाडी कशाला तरी इथे बांधावी, त्याच्यामुळे ती जेणेकरून पाण्याच्या प्रवाहामुळे वाहून जाणार नाही. पण ज्यावेळी ते इथं आले तर त्यांना करंट बसला आणि काही कळायच्या आतच तिघेचे तिघे दोन मिनिटं पाण्यामध्ये गेले. पहिल्यांदा पाणी पाय एवढं होतं, त्याच्यानंतर गुडघे एवढे झालं. तर अशी परिस्थिती, अशी इतकी विचित्र परिस्थिती झाली. पण माझं एकच म्हणणं आहे की ह्याला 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 सगळ्यात जिम्मेदार असतील एमएसईबीचे ऑफिसर असतील किंवा पाटबंधारे खाते असेल आणि त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई झालीच पाहिजे. असं म्हणणं आहे की पालकमंत्र्यांना मला पहिली गोष्ट एक अत्यंत वाईट वाटतं की पालकमंत्र्यांनी पहिल्यांदा विचारपूस केली पाहिजे ते बाबा जे काय घटना घडली, जे तीन युवक गेलेत त्याबद्दल त्यांनी दुःख व्यक्त केलं पाहिजे होतं, पण तशा पद्धतीने न बोलता उलट लोकांवरच आरोप केला आणि तो अत्यंत खोटा आरोप केला. जर लाईटच बंद केली असती तर लाईट कुणी कशी घेतली तो भाग वेगळा, पण लाईटच बंद केली असती तर करंट बसला असता का? दिलगिरी व्यक्त म्हणा, दुःख व्यक्त केलं पाहिजे होतं. हे न करता लाईट हे केलं, लाईट ते केलं, पण लाईट बंद का नाही केली? लाईट बंद केली पाहिजे होती ना. का ते काय जनरेटर होतं का? नव्हतं. हा माझा प्रामुख अजितदादांना हा माझा प्रश्न आहे.
नक्कीच पुलाची वाडी परिसरातील ही घटना अतिशय भावनिक आहे. दादा, काय सांगाल तुम्ही या परिसरातले नागरिक आहात, या घटनेवरती काय भावना?
काल जे अजितदादांचं स्टेटमेंट आलं की अनलिगल लाईट कुठेतरी घेतली होती, ते अत्यंत चुकीचं आहे. अनलिगल लाईट जरी घेतली असेल घरातनं कोणीतरी तरी खालचा फेज पूर्ण बंद नव्हता, पूर्ण फेज चालू होता, करंट पूर्ण चालू होता. लोकांच्या घरात पाणी गेलं तरी लाईट चालूच होती. आम्ही जेव्हा प्रशासनाला फोन केला सहा वाजता तेव्हा त्यांनी लाईट बंद केलेली. त्यामुळे यांनी अजित अजित पवारांनी हे स्टेटमेंट करताना स्थानिक लोकांना विचारायला पाहिजे होतं की तुम्ही काय केलं काय नाही केलं तुम्ही. त्यांनी काहीच केलं नाही त्या बाबतीत आणि असं स्टेटमेंट देऊन टाकलेले अत्यंत चुकीची बातमी. अजित पवारांनी काल स्टेटमेंट दिले त्याबद्दल
अ, पूर्व सूचना काय देण्यात आलेल्या होत्या?
का कु- कुठली सूचना, कुठलीच पूर्व सूचना दिली आली देण्यात आली नाही. पाणी सोडलं, कुठली सूचना देण्यात आली नाही कुठलीच. म्हणजे त्यामध्ये पाणी सोडलं डायरेक्ट. रात्री आम्ही झोपेत झो- सगळे झोपेत होतो. झोपेत आम्हाला काय झालं काय माहिती नाही. हे असा अपघात झाला. यात आमच्या घरामध्ये सगळं सगळं वाहून गेलं सगळ्यांचं. आम्ही हॉस्पिटलला होतो. तीन मुलं आमची गेली, त्यामुळे आम्ही हॉस्पिटललाच होतो. सगळे आमचे सगळे घरदाराचं सगळं फ्रीज वगैरे, सगळे महत्वाचे वस्तू, सगळ्या कागदपत्र सगळ्यांची लो- सगळ्या स्थानिक लोकांचे सगळे वाहून गेले इथनं. हे काही मनुष्य इथं नव्हतं, सगळे हॉस्पिटलला लोक होते.
अ, नक्कीच येथील येथील स्थानिक लोकांचं जनजीवन जे आहे ते पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. या पाण्यामुळे असेल किंवा वीज पुरवठ्यामुळे या तीन निष्पाप जीवांना जो आहे तो आपला जीव गमवावा लागलेला आहे आणि या परिसरात जे आहे ते अद्याप देखील हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मात्र या अ, या तीन जीवांचा अ, अद्याप देखील बळी कशामुळे गेला अ, याला येथील नागरिक जे आहेत ते प्रशासनाला जबाबदार ठरवत आहेत. मात्र अ, आता अ, यावरती काय तोडगा निघणार हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. Snehal Ningare, five K M news, Pune.